ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 49. देव व दानव युद्ध चालू होतं. दानवांकडून बरेच देव मारले गेले. देवांना चिंता वाटू लागली, असाच संहार होत गेला तर दैत्य सर्वच देवांना कायमचे दूर लोटून सगळीकडे स्वतःची सत्ता स्थापतील. नरक चतुर्दशीच्या दिवशी स्वामी शिष्यांना घेऊन अमरजा संगमी गेले. सर्व शिष्यांना म्हणाले, आपण आता सर्वजण काशी, प्रयाग, गया ही क्षेत्र पाहून येऊ. त्या सर्वांना घेऊन स्वामी अमरजा संगमावर गेले. तिथे सर्वांचे स्नान झाले. एका शिष्यानं अमरजा हे नाव कसं पडलं ते विचारलं. स्वामी म्हणाले, देव दानव यांच्या युद्धात देवाचं रणांगणी पडलेलं सैन्य उठवण्यासाठी इंद्राजवळ एक मोठा कलश भरून अमृत दिलं होतं. ते अमृत आत्म्यांवर शिंपडताच सर्व जिवंत झाले. त्या देवांनी राक्षसांशी लढाई करून आपलं सार्वभौम अमर ठरवलं. इंद्र ते संजीवनी अमृत नेत असताना त्यांचा कलश थोडा लवंडला व तो अखंड प्रवाहाच्या रूपाने वाहू लागला. त्या प्रवाहाने निर्माण झालेली ही अमरजा, काशीची गंगा भागीरथी तिला येऊन मिळाली. ती भागीरथी म्हणजेच भीमा. या दोन नद्यांचा संगम होऊन गाणगापूरचे ते पवित्र क्षेत्र ठरलं. स्वामींनी शिष्यांना तिथे नेल्यावर क्षणभर डोळे मिटून घ्यायला सांगितले व काशी विश्वेश्वराची प्रार्थना केली. तोच तिथे काशी क्षेत्राचा सर्व भाग दिसू लागला. काशी विश्वेश्वर मंदिर तेथील मुख्य मंदिर. तेथून वाहणारा पवित्र गंगा प्रवाह, दूरवर असणारी प्रयाग, गया ही क्षेत्र, हे सर्व पाहताच सर्व शिष्यांना तो एक चमत्कार वाटला. अशा या पवित्र नदीत स्नान करून तिथे आलेल्या अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास काशी यात्रेचं पुण्य मिळतं. भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात. तो अश्वत्थ वृक्ष म्हणजे खरा कल्पतरूच. असं संगमेश क्षेत्र हे फार पवित्र. त्यात सोमवार, एकादशी व चैत्र, श्रावण, माघ या महिन्यात स्नान करणारे अमर ठरून त्यांना मुक्ती मिळते.
गाणगापुरातच भारद्वाज गोत्रातील एक ब्राह्मण राहत होता. त्याला दोन भाऊ होते. ते काशी यात्रेला निघाले. तो ब्राह्मण म्हणाला, इतक्या दूर जायचे कष्ट कशाला करता? काशी विश्वेश्वर तुमच्या समोर असताना दूर जाण्याची यातायात कशाला? त्या ब्राह्मणाने आपल्या भावांना संगमावर नेले. सर्वांचे स्नान झाले. ब्राह्मणाने ध्यानस्थ बसून प्रार्थना केली. गिरिजापती काशी विश्वेश्वराच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी सर्वांना दर्शन दिले. ब्राह्मणाचे बंधू परत पंढरपूरला ते तिथे राहत होते म्हणून गेले. दरवर्षी कार्तिकात ते गाणगापुरी येत व संगमावर स्नान करून स्वामींचे दर्शन घेत असत. स्वामींची बहीण रत्नाई गाणगापूरला संगमावर गेली असताना तिला मागच्या जन्मीच्या सर्व पापांचं स्मरण झालं. तिच्या अंगावर कोड उठलं. सर्वांगाचा रंग पालटला. स्वामींनी तिला पापविनाशी तीर्थात 3 दिवस स्नान करायला सांगितलं. तिची सर्व अंग तेजस सतेज दिसू लागलं. त्यानंतर तेथील अष्टतीर्थात स्नान करावं, कल्लेश्वराची पूजा करावी, भक्ताला ऐश्वर्य प्राप्त होईल व तो सुखी राहील असं स्वामींनी सांगितलं. स्वामींचा महिमा सर्वांना पटला होता. जय जय रघुवीर समर्थ.